राजवीर ठाकूर खूप वेगाने आत आला होता. समोरच डायनिंग एरियामध्ये त्याने एक नजर टाकली, जिथे मुली मुलाखतीसाठी सोफ्यावर बसलेल्या होत्या. त्या सगळ्या मुली एकापेक्षा एक सुंदर आणि फॅशनेबल होत्या, कारण राजवीर ठाकूरच्या पर्सनल सेक्रेटरीसाठी निवड होणार होती आणि त्या तशाच तयारीने आल्या होत्या. घट्ट आणि लहान कपड्यांमध्ये त्यांची सुंदरता झळकत होती. त्यांना पाहून राजवीरच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा आली. तो एक अतिशय अय्याश उद्योगपती होता. त्याचे वय साधारणपणे एकतीस बत्तीस वर्षांचे होते. त्याने स्पष्ट सांगितले होते की त्याला पर्सनल सेक्रेटरीसाठी अशा मुलीची गरज आहे जी त्याच्या इच्छेनुसार काम करू शकेल. सध्या एक नजर त्या सुंदर मुलींकडे टाकत तो आपल्या ऑफिसमध्ये जाऊन बसला. मुलाखतीसाठी मुली एक एक करून आत जात होत्या. अनुभवापेक्षा त्यांच्या सुंदरतेवर जास्त लक्ष दिले जात होते. त्या मुली त्यांच्या अदा दाखवत होत्या, पण राजवीरला सुंदरतेसह हुशार मुलगी हवी होती, जी त्याच्या कामाचे महत्त्व समजून घेईल. आत्तापर्यंत सगळ्या मुलींच्या मुलाखती झाल्या होत्या. आता एक शेवटची मुलगी राहिली होती, जी थोडी उशिरा पोहोचली होती. रिसेप्शनिस्टने सांगितलं, साहेब, अजून एक मुलगी आहे. त्यावर राजवीर म्हणाला, पण वेळ संपली आहे. जी मुलगी मुलाखतीला वेळेवर पोहोचू शकत नाही ती कामावर वेळ पाळेल याची खात्री काय? रिसेप्शनिस्ट म्हणाला, सर, ती मुलगी खूपच गरजू आहे. त्या मुलीच्या प्रवेशाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तिने साधा सलवार सूट घातला होता, अंगभर झाकलेलं, मोठा गुलाबी दुपट्टा घेतलेला. तिच्या सादगीने तिचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. तिच्या डोळ्यात निरागसता होती आणि चेहऱ्यावर केवळ नोकरीची अपेक्षा झळकत होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलाही मेकअप नव्हता, अगदी ओठांवर लिपस्टिकही नव्हती. गरजेच्या भावनेने भारावलेली ती मुलगी साच्यात बसत नव्हती, पण तिचे सौंदर्य पाहून राजवीर चकित झाला. ती उंच बांध्याची, गोऱ्या वर्णाची मुलगी होती. लिपस्टिकशिवायही तिचे ओठ गुलाबी भासत होते. तिच्या गालांवर एक लांबसर झुलप होती. ती थोडीशी घाबरलेली दिसत होती. राजवीरच्या लक्षात आलं की ती अनुभवहीन आहे आणि कदाचित काही कारणामुळे नोकरीसाठी आली आहे. अशा मुली नेहमीच राजवीरचे लक्ष बनत असत. ती मुलगी साधी होती, पण तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होते. तिच्या हातात असलेल्या कागदपत्रांकडे नजर टाकताच राजवीर चकित झाला. आतापर्यंत आलेल्या मुलींपेक्षा तिचे शिक्षण खूप चांगले होते. तिने शिष्यवृत्तीच्या आधारे एम बी ए पूर्ण केले होते. राजवीरने काही विचार करून तिचे केलेले स्कोअर चेक केले, जे तिने खूप चांगल्या मार्क्समध्ये मिळवले होते. त्याने तिला काही प्रश्न विचारले, ज्याची तिने अचूक उत्तरं दिली. सामान्यतः राजवीर मुलाखतीच्या दिवशी कोणालाही नोकरीवर ठेवत नसे. मात्र मधूची फाईल परत करताना तो म्हणाला, तुम्ही रिसेप्शनवर जा, मी कॉल करून कळवतो. उद्यापासून कामावर येऊ शकता. हे ऐकून मधूला विश्वासच बसला नाही. तिला नोकरीची अशी अपेक्षा नव्हती. मधुच्या वडिलांचा मृत्यू दोन महिन्यांपूर्वीच झाला होता. वडील जिवंत असताना घर चालवणे सोपे होते, पण त्यांच्या मृत्यूनंतर मधुला नोकरीसाठी बाहेर पडावं लागले. तिने स्वतःला परिस्थितीतून उभं केले होते, पण ती खूप घाबरलेली होती. ही तिची पहिलीच जागा होती जिथे ती नोकरीसाठी आली होती.
तिला वाटले होते की इतर मुलींप्रमाणे तिलाही नोकरी मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल, पण राजवीरने तिच्या पहिल्या मुलाखतीतच नोकरी देऊ केली होती. मधु खूप आनंदी होती आणि तिला विश्वास बसत नव्हता की एवढी मोठी ऑफर तिला इतक्या सहज मिळाली. दुसऱ्या दिवशी ती तीच साधा सूट घालून ऑफिसला आली. राजवीरने तिला ऑफिसच्या रूममध्ये बोलावले. तो म्हणाला, मॅडम मधु, समोर बसा. ती खुर्चीवर बसली, खूप खुश होती. राजवीर म्हणाला, तुम्हाला या ॲग्रीमेंटवर साईन करावे लागतील. तुम्ही ऑफिसच्या नियमांचे उल्लंघन करू शकत नाही. मधु म्हणाली, मी एकदा हे वाचू का? तो म्हणाला, काय म्हणजे? तुम्ही नोकरी घेताना नियम आणि अटी वाचल्या नाहीत का? मला तुम्ही वाचण्या इतका वेळ नाही. साईन करा किंवा तुम्ही इथून जाऊ शकता. मधु जर गरजू नसती तर ती त्याच्या या उद्धटपणाने तिथून निघून गेली असती, पण तिने खोल श्वास घेतला आणि साईन केले. तिला माहीत नव्हते की राजवीरच्या चेहऱ्यावर एक कपटी स्मित आहे. मध्यमवर्गीय मुलींच्या मजबुरीशी खेळणं राजवीरची जुनी सवय होती. मधुने नोकरी सुरू केली आणि एका महिन्याचा कालावधी झाला. एके दिवशी राजवीर ऑफिसमध्ये आला. त्याने मधुला तिच्या कॅबिनमध्ये बसलेलं पाहिलं. ती लॅपटॉपवर काही फायली चेक करत होती. तिने नेहमीप्रमाणेच साधा सूट घातला होता. राजवीर तिच्या जवळ गेला आणि तिच्या डोक्यापासून पायापर्यंत नजर टाकली. तिचे सौंदर्य पाहून तो वारंवार आपले मन आवरायचा प्रयत्न करत होता. त्याने म्हटलं, मधु, माझ्या ऑफिसमध्ये या, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. मधु ऑफिसच्या रूममध्ये गेली. तो रिव्हॉल्विंग चेअरवर बसला होता, सिगारेट पेटवत होता. तो म्हणाला, मधु, तुम्हाला माहीत आहे का मी तुम्हाला कशा पद्धतीने अपॉइंट केलं आहे? तुम्ही माझ्या पर्सनल सेक्रेटरी म्हणून कामावर आहात, हे विसरलात का? मधु घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्याने सिगरेटची राख ट्रेमध्ये झटकली आणि धूर तिच्या चेहऱ्यावर फुंकली. हे पाहून मधुचा चेहरा संतापाने लाल झाला. ती त्याला म्हणाली, सर, मी तुमची गोष्ट समजले नाही. तो म्हणाला, तुम्हाला हिंदी येत नाही का? बघा, मी तुम्हाला सरळ हिंदीत सांगतोय, तुमचा पेहराव ऑफिससाठी अजिबात योग्य नाही. मधुच्या हुलियावर टीका करत त्याने तिला सांगितलं की तिच्या कपड्यांची शैली ऑफिसच्या इतर मुलींप्रमाणे असावी. त्याने ब्लँक चेक पुढे करत म्हटलं, या चेकमध्ये तुमची हवी तेवढी रक्कम लिहा आणि तुमच्यासाठी शॉपिंग करा. उद्यापासून मला तुम्ही योग्य पोशाखात दिसायला हवीत. मधुला त्याच्या या बोलण्याने धक्का बसला. ती अजूनही विचार करत होती की राजवीर खरंच कसा व्यक्ती आहे. राजवीरने मधुला चेक देताना म्हटलं, हे तुमच्याकडे ठेवा. मधुला ह्या गोष्टीमुळे स्वतःचा अपमान वाटला. तिने उत्तर दिलं, सर, मला उपकाराची गरज नाही, मी स्वतःच व्यवस्थापन करू शकते. तिने तो चेक त्याच्या टेबलवर ठेवला आणि ऑफिसच्या बाहेर निघून गेली. तिला माहीत होते की तिथल्या इतर कर्मचारी कसे कपडे घालतात, पण तिला स्वतःला तसे कपडे घालणे मान्य नव्हते. ती आपल्या कॅबिनमध्ये बसली, डोकं धरून विचार करत होती. तिला काहीच समजत नव्हते की पुढे काय करावं. सुरुवातीला खूप सहज वाटलेली ही नोकरी आता तिच्यासाठी डोकेदुखी बनली होती. पण नोकरी सोडणेही शक्य नव्हते, कारण दुसरी नोकरी पटकन मिळणं कठीण होतं. म्हणून तिने ठरवले की दुसरी नोकरी मिळेपर्यंत तिला राजवीरच्या काही गोष्टी ऐकून घ्याव्या लागतील. दुसऱ्या दिवशी राजवीरने तिला आपल्या ऑफिसमध्ये बोलावले आणि म्हणाला, तुम्हाला माझ्यासोबत एका मीटिंगला यायचं आहे. फक्त दहा मिनिटात आपण निघणार आहोत. मीटिंग एका रेस्टॉरंटमध्ये आहे. माझे क्लायंटही तिथे येणार आहेत. मला तुमच्याकडून उत्तम कामगिरीची अपेक्षा आहे.
मधु म्हणाली, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन. काही वेळातच ती राजवीरसोबत एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पोहोचली. सगळी तयारी आधीच केलेली होती. काही वेळाने राजवीरचे क्लायंटही आले. मीटिंग यशस्वी झाली, पण मधुवर त्यांची नजर सतत टिकून होती. मधु खूपच अस्वस्थ झाली होती आणि आपले हात मागे घेऊन बसली. राजवीरला कळून चुकले होते की तिला हे सगळं अजिबात आवडत नाही. मीटिंग संपल्यावर मधु रेस्टॉरंटमधून बाहेर पडली आणि म्हणाली, सर, मला घरी जायचे आहे. खूप वेळ झाला आहे. राजवीर म्हणाला, मी तुला सोडतो. ती म्हणाली, नाही धन्यवाद, मला बसने प्रवास करायला आवडते. राजवीरने उत्तर दिलं, जशी तुमची इच्छा. पण राजवीरच्या क्लायंटने त्याला दबक्या आवाजात सांगितले होते की डील त्यावेळीच फायनल होईल जेव्हा मधु त्यांना खुश करेल. राजवीरला कळाले होते की मधु पटकन त्याच्या सापळ्यात अडकणारी मुलगी नाही. दुसऱ्या दिवशी मधु ऑफिसला आली तेव्हा राजवीरने तिला म्हटलं, तुझ्यामुळे माझी डील कॅन्सल झाली. माझे क्लायंट खूप नाराज आहेत. मधु म्हणाली, म्हणजे काय? कालपर्यंत त्यांना काही त्रास नव्हता. राजवीर म्हणाला, त्यांना अशा मुली आवडतात ज्या आकर्षकपणे वागत असतात. तुझ्यासारख्या साध्या मुली नाही. तुला सौंदर्य आहे, पण त्याचा उपयोग कसा करायचा हे तुला कळत नाही. हे ऐकून मधु चकित झाली. ती म्हणाली, मी त्यांच्याबरोबर खूप नम्रतेने बोलले. राजवीर म्हणाला, हे तुझा साधेपणा माझ्या क्लायंटला आवडत नाही. उद्यापासून तुझे वागणे बदलले पाहिजे. मधुने पुन्हा आपला दुपट्टा व्यवस्थित केला, पण राजवीर पुढे येऊन तिच्या खांद्यावरचा दुपट्टा काढून टाकला आणि म्हणाला, अशीच राहा. त्याने तिच्या हातावर पकड घेतली आणि केस मोकळे करायला सांगितले. मधु लगेचच त्याला मागे हटवत म्हणाली, सर, कृपया माझ्या वैयक्तिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू नका. मी इथे नोकरी करायला आले आहे, स्वतःला दाखवण्यासाठी नाही. राजवीरने तिला सुनावत म्हटलं, तुला आधीच याचा अंदाज असायला हवा होता. पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम करताना बॉसला खुश ठेवणं गरजेचं आहे. जर तू मला खुश ठेवशील तर मी तुझ्या मदतीसाठी नेहमीच तयार असेन. राजवीर तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता, पण मधुने त्याला रागाने पाहत म्हटलं, माझ्याशी शिष्टाचाराने बोला. मी एक साध्या घरातून आलेली आहे आणि एक स्वाभिमानी मुलगी आहे. मी अशा गोष्टी ऐकू शकत नाही आणि मला तुमची नोकरीही नको आहे. मधुचे बोलणे ऐकून राजवीर हसू लागला आणि म्हणाला, तू ॲग्रीमेंटवर साईन करण्याआधी वाचले नाहीस का? एक वर्ष पूर्ण होण्याआधी तू नोकरी सोडू शकत नाहीस. जर सोडायची असेल तर दहा लाख रुपये भरावे लागतील. पैसे दे आणि इथून निघून जा. त्याने खांदे उडवत सांगितले की तो आधीच तिच्यावर बंधनं घालून ठेवले होते. मधु म्हणाली, तुम्ही मला ॲग्रीमेंट वाचूच दिले नाही. तो म्हणाला, मी प्रत्येक मुलीबरोबर असंच करतो. फक्त एक मिनिट देतो. जर तुला साईन करायचे नव्हते तर साईन न करता निघून जाऊ शकली असतीस. साईन केल्याचा अर्थ म्हणजे तुला अटी मान्य आहेत. तो पुढे म्हणाला, ठीक आहे चल, मी तुला पैसे वाढवतो, मग काही अडचण नाही. मधुने घाबरत सांगितले, कृपया माझ्याशी अशा प्रकारे बोलू नका. राजवीरला समजले होते की ही मुलगी विकली जाणारी नाही. त्याने म्हटलं, ठीक आहे जा, तुझ्याशी नंतर बोलतो. मधु घरी परत आली, पण ती खूप अस्वस्थ होती. तिची आई मात्र तिची चिंता न करता घरखर्च सांगत होती. घरमालक ओरडत होता आणि म्हणत होता, दहाव्या तारखेपर्यंत पैसे दिले नाही तर मी तुमचे सामान बाहेर फेकून देईन.
आई म्हणाली, विजेचे बिल खूप जास्त कसं आलंय? आपल्याकडे तर एकच पंखा चालतो आणि तुझा पगार किती आहे मला काहीच समजत नाही. ती पुढे म्हणाली, पंधरा हजार भाडं, दहा हजार विजेचे बिल आणि पाच हजार माझ्या औषधांसाठी लागतात. मधु म्हणाली, आई काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल. त्या रात्री मधु देवाजवळ प्रार्थना करत होती, कोणावरही अशी वेळ येऊ नये. दुसऱ्या दिवशी तिच्या मनात विचार आला, मी पोलीस ठाण्यात जाऊन सगळ्या अडचणी सांगते आणि त्यांचे मत घेतले पाहिजे. सकाळी ती चहा न पिता थेट पोलीस ठाण्यात गेली. तिथे तिला एक कॉन्स्टेबल दिसला, जो तिचा शाळेचा मित्र होता. त्याला पाहून ती खूप आनंदी झाली. कॉन्स्टेबलही तिला पाहून म्हणाला, मधु तुला किती दिवसांनी पाहतोय? तू नोकरी करतेस की लग्न करून गृहिणी झालीस? मधु हसली आणि म्हणाली, असं काहीही नाही. माझे बाबा जिवंत असते तर कदाचित तुझं म्हणणं खरं झालं असतं, पण बाबांच्या निधनानंतर खूप अडचणी आल्या आहेत. तिने सगळी ऑफिसची परिस्थिती सांगितली आणि विचारलं, मी खूप अडचणीत आहे, आता काय करावं? कॉन्स्टेबल म्हणाला, तू साईन केल्यापूर्वी वाचायला हवं होतं. आता यात फार काही करू शकत नाही, पण सतर्क राहा. काही मदत लागली तर मला सांग. त्याने पुढे सांगितलं, ज्या माणसासाठी तू काम करतेस त्याचा वरपर्यंत खूप प्रभाव आहे, त्यामुळे विशेष काही केलं जाऊ शकणार नाही. हे ऐकल्यानंतर मधु थेट ऑफिसला आली. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला गेली तेव्हा राजवीर खिडकीपाशी उभा राहून फोनवर बोलत होता. तो म्हणत होता, त्यांना लवकरच दुबईला पाठवतो, तू काळजी करू नकोस. हे ऐकून मधु घाबरली आणि चुपचाप परत आपल्या कॅबिनमध्ये जाऊन बसली. तिचे डोके धरून ती विचार करत राहिली की पुढे काय करायचं. तिचा बॉस जो इतका मोठा एक्सपोर्ट फॅक्टरी चालवत होता, त्या कामाच्या आडून तो अजून कोणकोणते काम करत होता हे कधीच कोणाला समजले नव्हते. एकदा राजवीर ऑफिसला आला नव्हता. त्याची तब्येत काहीशी ठीक नव्हती. मधु त्याच्या ऑफिसच्या खोलीत फाईल ठेवण्यासाठी गेली होती. समोर ठेवलेल्या अल्बमवर तिची नजर गेली. तिने तो अल्बम उचलला आणि बघू लागली. त्यात काही कागदपत्र होती जी एका फाईलमध्ये ठेवलेली होती. ती फाईल उघडताच तिचे होश उडाले. तिला स्वप्नातही वाटले नव्हते की हा माणूस सभ्यतेचा मुखवटा घालून गुन्हेगारीच्या जगाचा बादशाह असेल. तिने पटकन आपला मोबाईल काढला आणि त्या फाईलमधील कागदपत्रांची तसेच अल्बमची फोटो काढली. हे सर्व फोटो ती आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून कॉन्स्टेबल तन्वीरला पाठवून दिले. तिने तन्वीरला विनंती केली की जर माझा मोबाईल बंद झाला तर माझा शोध नक्की घ्या आणि या प्रकरणाचा सखोल तपास करा. राजवीर सलग तीन दिवस ऑफिसला आला नव्हता. मधुने बरेच काही आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवले होते आणि कॉन्स्टेबल तन्वीरला पाठवले होते. तिसऱ्या दिवशी रिसेप्शनवर उभ्या असलेल्या मुलीने मधुला हाक मारली आणि सांगितले, बॉसचा फोन आहे, ते तुम्हाला त्यांच्या घरी बोलवत आहे. काही फाईल्स घेऊन जा. ड्रायव्हर खाली उभा आहे, तो तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाईल.
ते फाईल्स साईन करून तुम्हाला काही सांगतील, त्यानुसार तुम्ही मीटिंग कराल, कारण त्यांची तब्येत बरी नाही. मधुने ठरवले होते की ती राजवीरच्या तावडीतून सुटेल. तिला फक्त आपल्या इज्जतीची काळजी होती. ती राजवीरसारख्या माणसाकडून ब्लॅकमेल होऊ इच्छित नव्हती. फाईल घेऊन ती ऑफिसच्या इमारतीतून खाली उतरली. खाली राजवीरची गाडी आणि ड्रायव्हर तिथे होते. मधु गाडीच्या मागच्या सीटवर बसली, पण तिचे हृदय जोरजोराने धडधडत होते. तिने तन्वीरला एक मेसेजही पाठवला होता. आजवर तिने असं काही केले नव्हते, पण राजवीरसारख्या माणसापासून सुटका मिळवण्यासाठी तिच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. ती हे सर्व माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवू इच्छित होती, जेणेकरून राजवीर पकडला जाईल आणि अनेक मुली वाईट गोष्टींपासून वाचतील. मात्र सध्या तरी तिला राजवीरचा विश्वास संपादन करणं आवश्यक होतं, म्हणून ती त्याच्या घरी जाण्यास तयार झाली. गाडी एका मोठ्या बंगल्याजवळ जाऊन थांबली. मधु बंगल्याचे वैभव पाहून थक्क झाली. गाडीचा हॉर्न ऐकून चौकीदाराने दार उघडले. गाडी पार्किंगमध्ये जाऊन थांबली. तिथे एका नोकराने येऊन गाडीचे दार उघडले. नोकर मधुला म्हणाला, या, मी तुम्हाला सरांच्या खोलीपर्यंत घेऊन जातो. मधुने हातात फाईल घट्ट धरली होती. बंगल्याच्या आत गेल्यावर तिला जाणवले की ती खूप सुंदर जागेत आली आहे. तिला अंगणात नेण्यात आले. अंगणातून आतल्या जिन्यापर्यंत पोहोचवले. नोकर म्हणाला, येथून तुम्ही वर जा, समोरची खोलीच सरांची आहे. मधु म्हणाली, तुम्हीही माझ्यासोबत चला. नोकर म्हणाला, आम्हाला वर जाण्याची परवानगी नाही. मधु काही न बोलता वर गेली. जिना चढून समोरच्या खोलीत पोहोचली. तिथे राजवीर फाईलची मागणी करत होता. राजवीर म्हणाला, मी दोन दिवसांनी ऑफिसला येईन आणि याच शुक्रवारी मीटिंग आहे. त्या मीटिंगसाठी हे कपडे घालून ये. मी स्वतः तुझ्यासाठी हे खरेदी केले आहेत. असं म्हणत त्याने बेडवर ठेवलेली शॉपिंग बॅग मधुकडे दिली. मधुने शॉपिंग बॅग उघडली तर त्यातले अश्लील कपडे पाहून तिचा चेहरा लाजेने लाल झाला. ती रागाने उभी राहिली आणि शॉपिंग बॅग जोरात बेडवर फेकत म्हणाली, मी हे कधीही घालू शकत नाही आणि घालणारही नाही. राजवीर म्हणाला, पण जर तू नाकारलंस तर तुला मला दहा लाख रुपये द्यावे लागतील. ती म्हणाली, मी तुझे काहीच ऐकणार नाही. राजवीर म्हणाला, तुला कराराच्या अटींप्रमाणे वागणं भाग आहे. मधु म्हणाली, मी चांगल्या प्रकारे जाणून घेतले आहे की तू ऑफिसच्या आड कोणकोणते काम करतोस, मुलींना विकण्याचे काम करतोस. हे ऐकून राजवीरच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो म्हणाला, काय म्हणायचे आहे तुला? मधु म्हणाली, मी तुझ्या सगळ्या काळ्या कृत्यांविषयी जाणून घेतले आहे आणि मी गप्प बसणार नाही. हे सगळं पोलिसांच्या ताब्यात देईन. घाई गडबडीत तिने सगळं सांगून टाकलं. हे ऐकून राजवीर संतापाने लालबुंद झाला आणि म्हणाला, जर तुला वाटत असेल की मी तुझ्या मागे लागावे नाही तर माझ्या विरोधात तोंड उघडू नकोस. मधु म्हणाली, सर्वप्रथम माझ्यासमोर कराराची कागदपत्र फाडून टाक, सगळ्या मुलींना सोडून दे, तरच मी तुझ्या विरोधात गोळा केलेले पुरावे पोलिसांना देणार नाही. मी तुला शेवटची संधी देईन स्वतःला सुधारण्यासाठी. राजवीर म्हणाला, मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. मी ऑफिसला गेल्यावर तुझ्या डोळ्यांसमोर कागदपत्र फाडून टाकीन.
हे ऐकून ती थोडी शांत झाली आणि थेट पोलीस ठाण्यात पोहोचली. तिथे ती खूप घाबरलेली होती. तन्वीरने तिला धीर दिला आणि म्हणाला, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. मधु म्हणाली, माझ्या आईला तुझ्या घरी ठेव तन्वीर, मला खूप भीती वाटते, कधीही काहीही होऊ शकतं. मधु आपल्या आईला घेऊन तन्वीरच्या घरी आली. पण दुसऱ्या दिवशी एक जोरात वेगाने येणारी गाडी तिच्याजवळ येऊन थांबली. गाडीच्या मागच्या सीटचे दार उघडले आणि एका तरुणाने तिच्या हाताला पकडून गाडीच्या आत ओढले. तिच्या नाकावर एक रुमाल ठेवण्यात आला, ज्यात बेशुद्ध करणारी पावडर होती. काही वेळातच ती राजवीरच्या फ्लॅटमध्ये बेशुद्ध अवस्थेत होती. पण काही वेळातच राजवीरच्या संपूर्ण बंगल्याला पोलिसांनी वेढा घातला. राजवीर रंगेहात पकडला गेला. त्याला काही कळलंच नाही की नक्की काय झालं. मधुला रुग्णालयात नेण्यात आले आणि राजवीरला तुरुंगात टाकण्यात आले, कारण कॉन्स्टेबल तन्वीरने तिची खूप मदत केली होती. ती घरातून ऑफिसला निघाल्यावर तन्वीर आपल्या माणसांसह तिच्या मागोमाग गेला. तो राजवीरच्या बंगल्यापर्यंत पोहोचला आणि तिथून पोलिसांना कळवले. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंगल्यावर छापा टाकला. राजवीरच्या सगळ्या काळ्या कृत्यांसह तो रंगेहात पकडला गेला. त्याचे ऑफिसही सील करण्यात आले. आतापर्यंत जितक्या मुलींना त्याने जबरदस्तीने वाईट गोष्टींमध्ये ओढले होते त्या सगळ्या मुलींचे जबाब पोलिसांनी नोंदवले. सगळ्या मुली मधुसाठी देवाकडे प्रार्थना करत होत्या आणि म्हणत होत्या, अशी धाडसी आणि हिंमती मुलगी आपल्याला व्हायला हवी. त्याचबरोबर तन्वीरनेही तिची खूप मदत केली. पाच दिवसांनी मधुला शुद्ध आली. ती पूर्णपणे सुरक्षित होती. राजवीरने तिच्या अंगाला हातही लावला नव्हता. दरम्यान राजवीरनेही आपल्या सर्व गुन्ह्यांची कबुली दिली. तोही मधुच्या धाडसाचे कौतुक करत होता. तन्वीरने मधुला लग्नासाठी प्रपोज केले. मधुच्या आईलाही हे ऐकून खूप आनंद झाला. प्रत्येक मुलीने आपली इज्जत आणि मर्यादा सांभाळावी, वेळेत सावध राहून पोलिसांचा समावेश करावा. मधुने असंच केले आणि त्यामुळे गुन्हेगारांना त्यांच्या योग्य ठिकाणी पोहोचवले गेले. नंतर मधुने तन्वीरशी लग्न केले आणि दुसऱ्या कंपनीत आपली नोकरीही पुन्हा सुरू केली. जर तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. पुन्हा भेटू उद्याच्या एका नवीन आणि रोचक कहाणीसोबत. माझ्यावर तुमचे प्रेम आणि विश्वास असाच राहू द्या. सर्वांना माझा प्रेमाने भरलेला नमस्कार.